बालपणीचे शिक्षण बालकांसाठी महत्त्वाचे का आहे? मैत्रिणींनो, हा दररोजचा सामान्य प्रश्न असला तरी तो प्रश्न खूप गहन आहे आणि या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आपल्या I C D S विभागाने नुकताच E C C E day साजरा करायला सांगितला आहे अंगणवाडीमध्ये. तर हा ई सी सी डे नेमका काय आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, मी सरिता वाघमारे तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण जाणून घेऊया ई सी सी डे, पण त्याआधी बालकांचे पूर्वशालेय शिक्षण का महत्त्वाचे हे आपण जाणून घेऊया. बालके त्याच्या सभोवतालच्या वातावरणाशी संवाद साधून शिकत असतात. त्यामुळे बालकांचे शिकण्याचे अनुभव हे स्पर्श आणि खेळावर आधारित असणे आवश्यक असते. दुसरं बघा, सामाजिक भावनिक विकासासाठी, आत्मनिर्भरता निर्माण करण्यासाठी आणि शाळापूर्व तयारी पूर्ण करण्यासाठी बालपणीचे शिक्षण महत्त्वाचे आहे. दर्जात्मक शैक्षणिक पद्धतीच्या प्रारंभिक शिक्षणाने बालकाचे आरोग्य, शैक्षणिक यश आणि आर्थिक परिणाम सुधारते. नुकतंच महिला व बालविकास विभागाने एक परिपत्रक जाहीर केलं आणि त्यामध्ये सांगितलं की ई सी सी डे हा प्रत्येक अंगणवाडी केंद्रावर साजरा केला जावा आणि यामध्ये ज्या तीन ते सहा वर्षाच्या मुलांच्या पालकांना अंगणवाडीत बोलवून अंगणवाडी ताईंनी पूर्वशालेय शिक्षणावर आधारित प्रात्यक्षिक वगैरे करून दाखवावे, मुलांचे स्वागत करावे. तर हे का महत्त्वाचे आहे बरं? आतापर्यंत जे अंगणवाडीत सुंदर आणि सोप्या भाषेतून शिक्षण दिले जाते तर ते पालकांपर्यंत तेवढंसं पोहोचत नाही, कारण शासनामार्फत अंगणवाडीलाच फक्त अंगणवाडी ताईंच्या माहितीसाठी पुस्तिका येत असतात, प्रशिक्षण दिल्या जाते, परंतु घरी मुलांना काही पाठ्यपुस्तक नसतात. त्यामुळे अंगणवाडीत एवढ्या सुंदर रीतीने शिकवल्या जाऊनही पालकांना कळत नाही की काय शिकवावं, कारण मूल छोटं असल्यामुळे अंगणवाडीत जे मोठे मोठे नावं असते पाठाचे ते घरी सांगू शकत नाही आईला वडिलांना. त्यामुळे हे पालकसभा घेऊन ई सी सी डे साजरा करायचा आहे. ई सी सी डे हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये सव्वीस किंवा सत्तावीस किंवा एकोणतीस एप्रिल रोजी अंगणवाडी केंद्र स्तरावर विशेष कार्यक्रम म्हणून आयोजित करायचा आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये या तीन तारखेपैकी एक तारीख राहणार आहे आणि त्या ई सी सी डेच्या दिवशी शपथ घेऊन ई आकार कार्यक्रम परिचय करून द्यायचा आहे आणि ई सी सी डेची शपथ अशी घ्यायची आहे पालकांना की मी माझ्या मुलांसाठी दिवसातून काम करताना काही वेळ तरी माझ्या मुलांसाठी शिक्षणाविषयी देणार आहे, अशी अंगणवाडीत शपथ घेऊन पुढील ई सी सी डेच्या कार्यक्रमाला सुरुवात करायचा आहे. अंगणवाडीत मुलांना जे आपण पूर्वप्राथमिक शिक्षण देतो त्यापैकीच काही पाठ पालकांसोबत घ्यायचे आहे आणि पालकांना प्रात्यक्षिक करायला लावायचं आहे. तसेच पालकांना असा प्रश्न पण विचारता येईल की तुम्ही दिवसातून तुमच्या मुलासाठी शिक्षणासाठी किती वेळ देता आणि काय कृती करून घेता. तर ई सी सी डेचं असं शेड्यूल राहणार आहे त्या कार्यक्रमाचं. बघा, दहा मिनटे मागील महिन्यात ई सी सी दिवस पालक बैठकांचा थोडक्यात आढावा घ्यायचा आहे. त्यानंतरचे दहा मिनिट पूर्वप्राथमिक शिक्षणाचा उद्देश पालकांना समजून सांगायचा आहे. नंतर बालकांचा सत्कार घेऊन सर्व बालकांना प्रोत्साहन द्यायचं आहे. पालकांचा आणि बालकांचा दोघांचाही फुलं देऊन किंवा टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्यामुळे बालकांना पण छान वाटेल की माझं नाव घेऊन मला तिथे बोलवलं आणि अंगणवाडीविषयी त्याला आवड निर्माण होईल. सर्व बालकांना बोलवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर मुलांकरिता गुणात्मक खेळ घ्यायचा आहे वीस मिनिटे. यामध्ये आपण जे अंगणवाडीत कृतीयुक्त शिक्षण घेतो, भूमिका दर्शन, अंकगोलावर मोजणी किंवा भाषेचे पाठ, सहभागी वाचन वगैरे असे आपण घेऊ शकतो. तुम्हाला मुलांच्या विकासासाठी वेळ देणे आवश्यक वाटते का, असं पालकांची उत्तरे फळ्यावरती किंवा कार्डशीटवर लिहून पण दाखवायची आहे आणि कोणी काय सांगितलं हे यामुळे लक्षात येईल. त्यानंतर कोणकोणत्या पद्धतीने आपण मुलांसाठी वेळ देऊ शकतो याची यादी बनवायची आहे. तुम्ही मुलांच्या गुणात्मक विकासासाठी किती वेळ देता असा प्रश्न पण विचारता येईल. गुणात्मक वेळ म्हणजे काय नेमका हे ऑडिओ ऐकून त्यावर चर्चा करायची आहे. या बैठकीच्या पूर्वतयारीकरता सोबत दिलेली ऑडिओ क्लिप अंगणवाडी शिक्षकांनी ऐकून घ्यायची आहे आणि नंतर पालकांना ऐकून दाखवायची आहे. नंतर पालकांचे अभिप्राय घ्यायचे आहे वीस मिनिटामध्ये. सक्रिय पालक कसे आपल्या बालकांसाठी वेळेचे नियोजन करतात, कोणत्या कृती प्रामुख्याने घेतात यावर चर्चा करायची आहे. मैत्रिणींनो, यामध्ये तुम्हाला ई आकारमध्ये झालेलं जे ट्रेनिंग आहे त्या पाठांचे उपयोग होणार आहे आणि हे पालक ग्रुपमध्ये पण करून दाखवायचे आहे. तर ई आकार पालक ग्रुप कार्यक्रम हा पण राबवायचा आहे, कारण की प्रत्येक पालकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे आणि त्या तीन ते सहा वर्षाची मुलं आपल्या अंगणवाडीचे पूर्वप्राथमिक शिक्षणासाठी येतात. त्या पालकांचे व्हॉट्सअप नंबर आपण घेऊन व्हॉट्सअप ग्रुप बनवलेलेच आहे, तर ते व्हॉट्सअप ग्रुप यासाठी तुम्हाला कामी येणार आहे. या व्हॉट्सअप ग्रुपवर छोट्या छोट्या कृती.
छोट्या छोट्या कृतीयुक्त शिक्षणाच्या व्हिडिओ क्लिप येणार आहे आणि ते पाहून तसा व्हिडिओ मुलांसोबत पालकांना बनवायचा आहे आणि तो अपलोड करायचा आहे, कारण पालक सहभाग हा बालकांच्या प्रगतीतील महत्त्वाचा दुवा आहे. ई आकारचा हा स्तुत्य उपक्रम आहे. रॉकेट लर्निंग या संस्थेच्या तांत्रिक सहाय्याने महिला व बालविकास विभाग अंतर्गत जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणाच्या अनुषंगाने ई आकार उपक्रम राबवण्यात येत आहे. पालक सभेचं पहा, अंगणवाडी स्तरावर वयोगटानुसार बनवण्यात आलेल्या तीन ते चार वर्षाकरिता पी वन आणि चार ते सहा वर्षाकरिता पी टू याप्रमाणे पालकांच्या ग्रुपमध्ये शंभर टक्के लाभार्थी पालक जोडणी करणे आवश्यक आहे. लाभार्थी व पालक जोडणी पालक सभा ई आकार ग्रुपमध्ये शंभर टक्के लाभार्थी जोडणी करून लाभार्थी पालकांना नियमित उपलब्ध करून दिलेल्या कार्यकृती पूर्ण करण्याचा प्रोत्साहित करणे आणि सक्रिय पालकांचा सहभाग घेणे महत्त्वाचे आहे. यामध्ये एक संकल्प करायचा आहे. बालकांच्या पूर्वप्राथमिक शिक्षणामध्ये आपण सर्वजण सक्रियपणे सहभागी होऊन बालकांचा सर्वांगीण विकास घडवूया. दररोज दहा मिनिटे ॲक्टिव्हिटी बघून करूयात. ॲक्टिव्हिटी करताना फोटो किंवा व्हिडिओ काढून ग्रुपमध्ये पाठवूया आणि हे फोटो आणि व्हिडिओ पाठवल्यामुळे बालकांना मेडल्स आणि बक्षीस मिळवून देऊया असा संकल्प करायचा आहे. जसं मी यापूर्वी पण सांगितलं आहे की डेमो ॲक्टिव्हिटी म्हणजेच काही पाठांच्या कृती करून दाखवायच्या आहे. त्यामध्ये भूमिका दर्शन, वस्तू वापरून मोजणी किंवा इतर पाठांचा आपण वापर करू शकतो. भूमिका दर्शनमध्ये आपण भाजीवाल्याची नक्कल, रांगोळीवाल्याची नक्कल, कपडे विकणाऱ्यांची नक्कल असं पण तिथे पालकांसोबत करून दाखवू शकतो. भूमिका दर्शनचा फायदा काय, तर बालकांना लहान वयातच वेगवेगळ्या वस्तूंची नावे कळतात, त्याला किंमत असते हे पण कळते आणि ते आपण आई किंवा वडील जेव्हा कोणतीही वस्तू खरेदी करायला जातात तेव्हा बार्गेनिंग कसं करते हे या भूमिका दर्शन पाठातून मुलं अंगणवाडीत शिकत असतात आणि पालकांना पण त्याचं महत्त्व कळतं. मैत्रिणींनो, तुम्हाला हा कोणताही पाठाविषयी अडचण येत असेल आणि तुम्हाला नेमका कोणता पाठ कसा घ्यायचा, सूचना कशा द्यायच्या हे जर तेवढं अवगत नसेल तर मी या आधी टाकलेले व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्या पाठांचा आधार घेऊन तुम्ही प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर तुम्ही मुलांसोबत पण हे पाठ घेऊ शकता आणि पालक सभेत पण त्या पाठांचा उपयोग तुम्ही करू शकता. व्हिडिओ पाहून तुम्हाला त्याचा खूप उपयोग होईल.
आता अंगणवाडी ताईंसाठी या E C C डेचा उपयोग काय? तर आपण मैत्रिणींनो अंगणवाडीत भरपूर मुलांना शिकवतो आणि यासाठी अंगणवाडी ताईंचं भरपूर ट्रेनिंग झालेले असतात. त्यानुसार अंगणवाडी ताई प्रत्येक पाठ हा दैनिक नियोजनानुसार अंगणवाडीत घेत असतात, परंतु ते पालकांपर्यंत किंवा शासन स्तरावर तितकंसं पोहोचत नव्हतं. तर आता पालकसभेमार्फत पालकांपर्यंत पण ते अंगणवाडीतील पूर्वप्राथमिक शिक्षण पोहोचणार आहे आणि शासनापर्यंत पण पोहोचणार आहे. कारण पालकसभा झाल्यानंतर आपल्याला गुगल फॉर्ममध्ये एक फॉर्म भरायचा आहे आणि त्यामध्ये तुमचं नाव, गाव, अंगणवाडी केंद्र नंबर आणि तुम्ही ज्या ॲक्टिव्हिटी घेतल्या, पाल पालकसभेमध्ये कोणकोणते विषयावर चर्चा करण्यात आली आणि त्यावर आधारित दोन तीन फोटो अपलोड करायचे आहे. पण त्यामध्ये माझ्या अनुभवानुसार एकच फोटो अपलोड होतो, काही त्रुटी असेल बहुतेक. दोन तीन फोटो अपलोड करायला सांगितले पण दोन तीन फोटो माझे अपलोड झालेले नाहीत. तर ताईंनो तुम्ही E C C day घेतलेलाच असेल आणि तुमचे दोन तीन फोटो अपलोड झाले का हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला यावरही तुम्हाला खूप आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि कमेंटमध्ये पण सांगायचं आहे. आणि E C C day विषयी तुमच्या मैत्रिणींना जर माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण काम करताना अडचण येणार नाही. तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.
याच्यावर कोणती कोणती नक्षी आहे लवकर सांगा.
तोपर्यंत thank you so much.
हा, नागमोळी. आता याच्यात आपण आणखी एक ठोकळा घेऊया. दोन ठोकळे वापरून शिकले ना तुम्ही, आता तीन ठोकळे वापरून वर्गीकरण शिकूया आपण. पहा, हा कोणता ठोकळा? रंगाचा, हा नक्षीचा आणि हा आकाराचा. याच्यावर आकार आहे की नाही? सांगा बरं, हा कोणता आकार? चौकोन. हा त्रिकोण आणि हा गोल. Very good. हा, आता तिन्ही ठोकळे वापरून खेळत आहे आपण. जादू करतो मी आता. काय करत आहे? हा, ठोकळे हळू टाकायचे खाली, जवळ आला. कोणता रंग आला सांगा बरं? वर आलेला रंग सांगा. रंग? हा, स्काय ब्ल्यू, निळा रंग. आणि नक्षी नागमोळी नक्षी आणि आकार चौकोन. इकडे लक्ष द्या सर्वजण, अशी शोधता आली पाहिजे तुम्हाला. मी एक शोधून दाखवत आहे. मला निळ्या रंगाचा नागमोळी नक्षी असलेला चौकोन शोधायचा आहे. हा, फक्त आता आकारानुसार काढत आहे आपण. पहा, निळ्या रंगाचा नागमोळी नक्षी असलेला काय काढायचा आहे? चौकोन. बघा, काढला का मी?
आता आहे का याच्यात आणखी?
हाव. हा.
नाही आहे.
नाही.
हा चौकोनावर कशी नक्षी आहे? चांदण्याची, म्हणजे हा काढू नाही शकत आपण. आणि ह्या चौकोनावर कशी नक्षी आहे?
विटाची.
विटाची, मग हा पण नाही काढता येत आपल्याला, म्हणजे एकच कार्ड निघते. समजलं का?
हा.
निळ्या रंगाचा नागमोडी नक्षी असलेला चौकोन, समजलं ना?
लवकर.
एकच कार्ड निघते. Very good.